जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे चौऱ्याहत्तरावा पाहणार आहोत. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ त्या परब्रह्म परमात्म्याचं वर्णन करताना सांगतात की तो जो परमात्मा आहे तो आपल्याला आपल्या डोळ्यांनी दिसत नाही. आणि हे सांगत असताना समर्थ म्हणतात, जया चक्षुने लक्षिता लक्षवेना. तो परमात्मा आपल्याला चर्मचक्षुने दिसत नाही. चक्षु म्हणजे डोळे, या आपल्या डोळ्यांनी तो आपल्याला दिसत नाही. कारण काय, तर तो परमात्मा इंद्रियातीत आहे, इंद्रियांच्या पलीकडे आहे आणि म्हणून या इंद्रियाद्वारे आपल्याला त्याचं आकलन होऊ शकत नाही. इंद्रियांकरता तो अगम्य आहे. अगम्य म्हणजे न समजणारा आहे. परंतु जर आपल्यावर संतकृपा झाली आणि आपले ज्ञानचक्षु जर उघडले, म्हणजे आपल्याला त्या पर पर परमात्म्याचे ज्ञान झाले, तर तो आपल्याला समजू शकेल. कारण तो परमात्मा सर्वत्र भरलेला आहे. त्याला जाणण्यासाठी आत्मज्ञानाची आवश्यकता आहे. आपल्या सद्गुरूने जी साधना आपल्याला करायला सांगितली असेल ती जर आपण नियमितपणे केली तर आपल्याला त्याचं ज्ञान होऊ शकेल आणि मग तो परमात्मा कसा आहे हे आपल्याला कळेल. पुढे समर्थ म्हणतात, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना. आता भव म्हणजे काय? भव म्हणजे संसार. या भवाचं भक्षण कोण करतो, म्हणजे या संसाराला कोण गिळून टाकतो, तर तो काळ आहे. काळाच्या मुखात हा सगळा संसार जातो. त्याच्या तावडीतून कुणीही सुटू शकत नाही. काळाची सत्ता ही अंतिम सत्ता आहे. याचा अर्थ असा की आपल्याला जेव्हा ज्ञान प्राप्त होईल आणि आपले ज्ञानचक्षु उघडतील तेव्हा आपल्याला कळेल की हा संसार सत्य नाही आहे, हा तर एक भास आहे. हे आपल्याला जेव्हा कळेल तेव्हा समजेल की ज्ञान हे जगाच्या भासाला खाऊन टाकते. म्हणजे आपल्याला जो भ्रम होता की संसार सत्य आहे तो नाहीसा होतो.
परंतु केवळ ज्ञान प्राप्त होणे आपल्याला परमात्मा सम समजेल असं नाही. त्याचं नुसतं ज्ञान आपल्याला होईल, पण त्यांनी आपल्याला मुक्ती मिळणार नाही. केवळ ज्ञानानेही मुक्ती मिळणार नाही. मग त्याकरता काय करायचं, तर आपली जी बुद्धी आहे तिला पण बाजूला सारायचं. आणि अशी जर आपण बुद्धी बाजूला केली तर आपल्याला त्या अक्षय मोक्षपद जे आहे ते मिळू शकतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो. तो परब्रह्म परमात्मा जो आहे तो क्षयातीत आहे. म्हणजे काय, त्याचा कधीही क्षय होत नाही, तो अक्षय आहे. तो परमात्मा आपल्या भक्तावर आपल्या भक्ताला आपल्यासारखंच बनवतो. तसा तो अक्षय आहे, त्याप्रमाणे तो आपल्या भक्ताला पण कसं बनवतो, अक्षय बनवतो आणि त्याला मुक्ती देतो, त्याला अविनाशी बनवतो. परमात्मा आपल्या भक्तावर कृपा करून त्याला आपल्यासारखंच बनवून टाकतो. तसेच तो परमात्मा कसा आहे, नुसतं क्षयातीत आहे असं नाही, तर तो दयाळूसुद्धा आहे. म्हणून समर्थ म्हणतात, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. परमात्मा अत्यंत दयाळू आहे. आपण त्याला जेवढे देतो त्यापेक्षा तो कितीतरी पटीने जास्त आपल्याला न मागता देतो. जसे आपण जमिनीमध्ये एखादा दाणा पेरतो, त्या एका दाण्याच्या बदल्यामध्ये तो आपल्याला अनेक दाणे देतो. तो क्षणाचाही विलंब न करता आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतो, आपल्या भक्तांवर कृपा करतो, त्यांचं रक्षण करतो. आपल्याला द्रौपदीचं उदाहरण तर माहीतच आहे की ज्यावेळी श्रीकृष्णाचे बोट कापले, त्यातून रक्त वाहत आहे, लवकर त्याला बांधायला चिंधी दे असे नारदाने द्रौपदीला म्हटले, तेव्हा द्रौपदीने क्षणाचाही विलंब न करता आपल्या अंगावरील भरजरी शेला फाडून दिला. त्या एका चिंधीच्या बदल्यात श्रीकृष्णाने तिची लाज राखली आणि तिला संकटसमयी अनेक वस्त्र पुरविले आणि शेवटी आपला पितांबर तिला नेसविला. असा हा परमात्मा खरंच खूप दयाळू आहे. त्याला आपल्या भक्ताचं दुःख पाहवत नाही. आपल्या भक्ताच्या रक्षणाकरता तो कुठेही, कसाही, केव्हाही आणि कोणत्याही रूपामध्ये प्रगट होतो. तो नेहमी आपल्या भक्तांचाच पक्ष घेतो. आपल्या भक्तांची पक्ष घेतो म्हणजे आपल्या पक्षा आपल्या भक्तांची तो बाजू घेतो आणि काळाच्या तावडीतून त्यांची सुटका करतो आणि त्यांना अक्षय असा मोक्ष प्राप्त करून देतो. तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. एका परमात्म्या वाचून आपल्याला कोणीही आपली सुटका करू शकत नाही. या भवसागरातून जर आपल्याला आपली सुटका करून घ्यायची असेल तर तो एक परमात्माच आपलं ते करू शकतो. आणि त्याकरता त्याला शरण जाऊन त्याला प्राप्त करून घेणे गरजेचे आहे. असा हा परमात्मा प्रत्येकाच्या जीवनात साक्षीत्वाने उभा असतो, तो आपण जाणून घेतला पाहिजे. त्याकरता समर्थ म्हणतात, जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. जय जय रघुवीर समर्थ.